बघा घरी आणलेलं आहे, पण थोडंसं खाऊन झालं आहे, पण आता त्यांना काही तर थांबायचं नाही, त्यामुळे ते आता सरळ आपल्या शेडवर जाणार आहेत, कारण की त्यांना त्यांची तिथं मम्मीची लय आठवण येते ना, त्यामुळे ती घरात काय थांबत नाहीत. आता असती असती ही पाऊल काढत सरळ त्यांच्या आईकडे जाणार. पिल्लांना जेव्हा आपण दूध वगैरे पाजतो, मग शेळ्यांची पिल्लं असू देत किंवा मेंढ्यांची पिल्लं असू देत, तेव्हा मात्र दूध जे जिरायचा प्रॉब्लेम येतो. काय काय आपण करतोय की काहींना जर दूध कमी असलं तर आपण बाहेरचं सुद्धा दूध पाजतो. जसं आम्ही एखाद्या मेंढीला जर दूध कमी असलं, म्हणजे पहिलं होतं प्रॉब्लेम, आता हाय नाही तसं, तेव्हा आम्ही बाहेरचं दूध पाजायचो. मग ते जिरायचा प्रॉब्लेम झाला की मग परत ती गपगप राहायला लागतात. त्यासाठी एक पहिलाच उपाय करायचा, आम्ही तर ग्राय वॉटर पाजायचो, पण आता ही जी आमच्याकडे दोन आहेत तिथे कोकरं, ती दोन कोकरं झाल्यापासून आम्ही त्यांना दूध वगैरे असं बाहेरचं पाजत नाही, कारण की त्यांच्या मम्मीला मेंढीला दूध खूप आहे चांगलं, त्यामुळे बाहेरचं दूध पाजत नाही आणि त्यांना पण ग्राय वॉटर वगैरे नाही पाजत. मग त्यांना तो दूध मेंढीचा दूध असला किंवा शेळीचा दूध असला तरी पचन होण्यासाठी त्यांच्या शरीराची हालचाल होणं खूप महत्त्वाचं आहे. आता हालचाल बोलला तर कसं होतंय की आपण बंदिस्त असतात मेंढ्या, त्यावेळेला एकाच ठिकाणी बसून असणार, त्यांना थोडंसं फिरलं वाटलं आणि परत जाऊन कुठल्या तरी कोपऱ्यात बसणार, मग असं नको व्हायला. त्यावेळेला आपण स्वतः एक काळजी घ्यायची. आता आम्ही काय करतोय की ती लहान कोकरं असलीत की मग सकाळी जेव्हा आपल्या इकडे ऊन येतो, सूर्य जेव्हा येतो त्यावेळेला सूर्य फक्त किरण सूर्याची पोचलीत कीच आम्ही त्यांना शेडवरनं घराकडे नेतो आणि घराकडे नेऊन त्यांना मग धावायला वगैरेसाठी माझी मुलं खूप त्याच्यात काम करतात. माझी मुलं सकाळी त्यांना नेलं की दोघंही माझी मुलं त्यांना अर्धा तास अगदी कंप्लीट एवढी धावतात. मी त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला टाकेन की कशी धावतात वगैरे. आणि त्याच्यासाठी काय होतंय की जे आपल्या मुलांना आवड आहे त्यांच्या लहान कोकरांबरोबर मस्ती वगैरे करणं, म्हणून लहान मुलांना लावायचं, कारण की म्हणजे काय ती त्यांची कामं करत असतात, त्यांना पण मजा वाटते. त्यांना असं वाटतंय, माझ्या त्या बारक्या मुलाला असं वाटतंय की मेंढरं त्याच्या मागणं येतात, मस्ती करतात, त्यासाठी तो आवडीने अनेक धावत असतो. पण एक तो एक कामच असतो की मेंढरांना धावतो, सारखी पाठीकडनं धावणार दोघं पण, त्याने त्यांच्या शरीराची हालचाल होते. तवसर धावतो जसं ती थकून ना अशी बसत नाही, जवसर ती बसत नाही तवसर त्यांना पळवत राहणार. मग कंप्लीट अर्धा तास होतो त्याच्यात. मग ते पळवत राहिल्याने काय होते, त्यांची हालचाल होते. आणि जो दूध पियालेला असतो तर रात्रभर ती दूध वगैरे पिणार, भूक लागणार तेव्हा दूध पिणार, जाऊन मम्मीच्या पुढ्यात बसणार. मग असं जेव्हा करतात तेव्हा ते मग सकाळी जेव्हा दूध पितात मग ते आता पचन व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी मग सकाळची जेव्हा आपल्याकडे सूर्य उगवतो त्यावेळे हा एक हे करायचं, ज्याने म्हणजे त्यांचा जो रात्रीचा दूध पियालेला वगैरे आहे तो पचन होत आहे. आणि मग सकाळी जेव्हा 8:30 8च्या नंतर जसं उन्हाचा चांगला शेक लागायला लागतो तेव्हा मग आम्ही दमलेत थकलेत असे एका कोपऱ्याला जाऊन बसलीत, झोपा काढतात. मग त्यावेळेला मग त्यांना नेऊन शेडवर ठेवायचं. आणि मग परत ऊन असलं की आणत नाही. मग संध्याकाळी 4:30च्या नंतर ऊन जेव्हा परत जातो, आणि त्यासाठीच आपण हे एक काळजी घ्यायची की आता जी मेंढरं आहेत त्यांचं जिरायसाठी आता आम्ही ऊन खाली गेल्याच्या नंतर मग त्यांना सोडतो, कारण की ऊन असतो तवसर त्यांना ऊन वगैरे लागतं, धाप लागतं. मग ऊन खाली गेला की असे होते आलं की 6 वाजेपर्यंत आम्ही सर्व मेंढरांना आणि सर्व मेंढरांसोबतच त्यांना खाली सोडत असतो. कारण की ते बघा आता ते धावणार धावणार पाहिजे एवढी ती मस्ती करणार, कारण की काय होतंय जी धावतात त्या मेंढरांसोबत ते बघा कसे धावतायत, मग असे धावतात वगैरे मस्ती करतात, त्याने ते त्यांच्या शरीराची हालचाल होते. आणि तसंच शेळ्यांचं पण पिल्लं असली तरी त्यांना असं एक असा उपाय करायचा, त्यांना धावायचा पळवायचं दम लागासपर्यंत, त्याने काय होतंय त्यांचाही दूध जिरतो. म्हणून कोकरं कुठल्याची पण असू दे, शेळीची मेंढीची, पण असा त्यांचा शरीराचा व्यायाम पण होतोय, ज्याने ते जिरलं जातंय, पूर्ण हालचाल होते. आणि मग दूध आपण जो वरचाही पाजलात तरी तो पचन होतोय, आणि मेंढीचा असू दे शेळीचा दूध असो तोही पचन होतोय. आणि असं पचन झालं की मात्र त्यांची तब्येत कधी खराब होत नाही, त्यांचं पोट फुगत नाही, अशी होत नाही. कारण की काय पोट फुगलं तर मात्र त्रास आहे, पोट फुगलं तर मग ती गप राहतात, आपण औषध पाणी करायला लागतंय. मग अशी औषध पाणी वगैरे करण्यापेक्षा हा उपाय पहिला. आता ही माझ्या मुलीच्या मागणं बघा कशी धावतात, हे संध्याकाळचं पण असं चालू असतं आणि ती जशी धावणार तसंच बाकीची ती कोकरं आहे ती धावणार. मग ही आणि रनिंगमध्ये काय होतंय त्याच्यात आपल्या मुलांना पण आवड होते त्यांच्यासोबत राहण्याची, आणि ती कुठच्या कुठे जात आहेत, परत ती येणार. बघा तो बघा, हा बारका आहे हा मोठा आहे, तरी पण ते उड्या मारतायत, पण त्यांना लागतंय काहीच नाही, पण ते उड्या मारणार. ह्याने ना त्यांचं दूध जिरतो आणि पचन जो आहे त्यांचं होण्याची शक्तीही वाढते. त्यामुळे ती मेंढरं अशी गपगप राहत नाहीत, झुरत नाहीत आणि त्यांचं जिरतं दूध, त्यामुळे अनेक भूक लागली की आवडीने दूध पित असतात. आता माझ्या ह्या मुलांबरोबर जसं शाळेतनं सुटलीत ना की मग ती मेंढरं अशी सोडलीत की मग ती अशी पोरं माझी खेळत असतात. तशी तुमची ही पोरं असली तरी खेळू द्या, किंवा पोरं नसला तरी तुम्ही थोडंफार त्यांना खेळवत जा, ज्याने उड्या वगैरे मारतील वगैरे. आता हे एक आवडीने उड्या मारतायत आणि हे बघायला पण बरं वाटतं, कारण की हा यांचा दूध चांगला जिरतोय.
धावतोय त्याच्यात आणि एक दमला की एक चालू असतो, अशी त्यांची कामं चालू असतात. आणि बघा हे काय होतंय माहिती आहे का, आपण जे औषध पाणी करतोय त्याच्यापेक्षा हे बरं आहे की औषध पाणी न करता काहीतरी नॅचरल करायचं, ज्याने त्यांच्या शरीराचा व्यायाम वगैरे होतोय आणि व्यायाम होतोय त्यामुळे जिरतोय. मग औषध पाण्याची गरज काय? आम्ही अजिबात ह्यांना ग्राय वॉटर वगैरे काहीच देत नाही आहे, कारण की त्यांचं असं म्हणजे आपण काम करून दमतो कसं, तशी त्यांची हालत होते धावून धावून. त्यामुळे ती थकलीत की आपोआप ती आरामात बसणार आणि त्यांचा दूध जिरलेला असणार. मग भूक वगैरे लागली की डबल दूध पितील. नाहीतर काय होतं, एका ठिकाणी बसून त्यांचं दूध जिरत नाही, मग ती दूध पियाला मागत नाहीत. मग त्यांना शिला वगैरे, परत आपण समजा काही त्यांना औषध वगैरे दिलेलं आहे की ते औषध मग त्यांना पचन होत नाही, त्याच्यासाठी अनेक प्रॉब्लेम येतात की त्यांना शिला पातळ होणार, असं नवीन नवीन काहीतरी त्याच्यात येत राहतंय. मग त्याच्यापेक्षा औषध पण द्यायचं नाही आणि आपण ती वडून घ्यायचंच नाही त्यांच्यासाठी दुखणं. मग त्यापेक्षा असं काहीतरी करत जा, असं थोडंसं धावलं सकाळचं संध्याकाळचं की त्यांचं दूध वगैरे जिरतोय आणि मग त्यांना औषध वगैरे द्यायची गरज नाही आहे. आणि कसं आहे ना, ही जी आपण धावपळ वगैरे त्यांची करतोय ही खूप गरजेची आहे. तसंच आता शेळ्यांचं मला काही जास्त माहीत नाही आहे, कारण की शेळ्यांचं माझ्याकडे आहेच नाही, त्यामुळे शेळ्यांचं माहीत नाही आहे. पण मेंढ्यांचं एक गोष्ट सांगायला गेलात तर आता ही जी लहान पिल्लं उड्या मारतायत, ही लहानच पिल्लं नाही तर लहान पिल्लांना बघून ही मोठीसुद्धा उड्या मारतात. आणि कसं आहे ना की आता जे मेंढपाल आहेत ते मेंढपाल एवढे मेंढरं सांभाळतात, त्यांची ते जास्त मेंढरं असतात. ती मेंढीपालन ह्यासाठी फायदा पडतोय की एक मेंढी जरी पुढं निघाली, त्यातला समजा पिल्लू जरी निघाला तरीसुद्धा सर्व मेंढरं त्याच्यासोबतच निघतात. आणि त्याच्यामुळेच काय होतंय की जी एवढी सर्व मेंढरं सांभाळतात ना ते ह्यासाठी शक्य होतंय की एक निघाला की एका मागं एक सर्व जितकी तुमची मेंढरं असू दे तितकी सर्व लाईनीत निघणार. एखाद्या तुम्ही असं पण ट्राय मारू शकता आणि तुम्ही मध्ये खट ठेवा आणि एक मेंढरू जरी तुमच्या मागणं मागणं आला तरी सर्व ती गोल गोल जरी फिरला त्या खॉटच्या तरी ती मेंढरं सर्व गोल गोल फिरतील. मग असं ह्या मेंढरांचं हे आहे, म्हणून ती जे मेंढपाल असतात ती एवढी सर्व मेंढरं सांभाळत असतात. मग तुम्ही काय होतंय की रस्त्यान जरी नेला तुम्ही किती पण गाड्या असू दे, मी पण भरपूर बघितलेलं आहे असं प्रवास करताना, रस्त्यान किती पण गाड्या असू दे तुमची मेंढरं रस्ता सोडून काय जातील. आपण गणपतीत जेव्हा गणपती विसर्जनाला नेतात त्यावेळेला माणसं इकडे तिकडे होतात म्हणून रशी बांधली जाते, पण मेंढरांचं असे गुण आहेत की रशीची गरज नाही आहे, तर ती गाडीकडे जाणारच नाही. जसा माणूस चाललाय ना त्या माणसाच्या मागणंच जाणार.
पण पावसाळ्यात काय होतंय आमच्या इकडे, पावसाळ्यात आमच्याकडे थोडासा त्रास आहे. पावसाळ्यात जी पिल्लं होत आहेत त्या पिल्लांचं असं पोट फुगणं वगैरे होतं, कारण की पावसाळ्यात आमच्याकडे कानेट खूप असतात, थंडी खूप असते. सोडायचं तरी कुठे, अंगणात पण सोडू शकत नाही, कारण की पाऊस आणि गारवा खूप असतो. आणि शेडवर जरी तुम्ही सोडलात तरी किती फिरून फिरून, शेडवर फिरण्यात आणि खाली फिरण्यात खूप फरक आहे. पहिले आम्ही काय करायचो, रानात वगैरे न्यायचो, त्यामुळे एक दिवसाचं जरी पिल्लू असलं तरी त्याला पावसात ना थंडी वगैरे लागत नाही. पण आपण कसं आहे, लहान पिल्लं असतो म्हणून जपायचं थोडं. पण तरी पण आम्ही रानात नेलं तरी किती पावसात फिरू दे त्याला काहीच नाही. आणि तसं पहिला कधी पोट फुगायचं वगैरे त्रास झाला नाही. पण आता जसं बंदिस्त केलेलं आहे तेव्हापासनं काय होतंय, शेडमध्ये फिरायला भरपूर जागा असून सुद्धा ती पोट फुगतं. पण ते कधी होतंय पावसात. जसं ऊन पडायला लागतंय आणि पिल्लं झाली तर त्यांना मात्र हा एक उपाय खूप आम्ही चांगला ठेवलेला आहे की शेडमधला जो बंदिस्त असतात पावसात त्यांना मात्र असं सोडा किंवा वव्याचं पाणी, ग्राय वॉटर असं चालू ठेवायला लागतंय, कारण की त्यांचं पोट फुगू नये. आता तुम्हाला सांगते की जसं म्हणजे शेडवर फिरणं आणि खाली फिरण्यात फरक म्हणजे जसं बॉयलर कोंबडी आणि तसंच गावरान कोंबड्या. गावरान कोंबड्या कितीही फिरू दे त्यांचं काहीच त्यांना त्रास होत नाही. पण बॉयलर ज्या आपण बंदिस्त ठेवतोय त्यांना मात्र काही नाही काहीतरी असतंच. मग तसंच आहे, बंदिस्त जे मेंढ्या आहेत त्यांना जे फिरायला पाहिजे पिल्लांना, ते फिरणं कंटिन्यू पाहिजे. पावसाळ्यात आमच्याकडे तो त्रास येतो, त्यामुळे ते औषधं करायची. पण घरगुती ग्राय वॉटर ही आपण लहान पोरांसाठी यूज करतो, त्याच्यात काय असं दुसरं केमिकल वगैरे नसल्याने त्यामुळे ती ग्राय वॉटर आम्ही लहान कोकरांना देतो. पण जर आपल्याकडे जसं ऊन पडायला लागलं आणि तशी पिल्लं असली तर मात्र हा एक उपाय आम्ही केलेला आहे. तसाच उपाय असणं गरजेचं आहे हे मेंढीपालनमध्ये. प्रत्येक वेळेला दवा पाणी करण्यापेक्षा आपण हे उपाय करायचं, कारण की ज्यांच्याकडे पाऊस कमी असेल त्यांनी ह्यांनी कंटिन्यू केलं तरी चालतंय. पण आमच्याकडे पावसाचा त्रास असतो म्हणून आम्ही फक्त उन्हाळ्यात असं फिरवतो.